हिरवीगार केळीची बाग आणि याच केळीच्या शेतीतून बांधलं 1 कोटीचं घर.
पूर्ण फॅमिलीतले एक 6 मुलं आहेत, यांचं शिक्षण सगळं बाहेर चालू आहे. पुणे, नगर आहे, असं सगळं बाहेर शिक्षणाला मुलाला एक जवळपास एक आता 50 ते 60 लाख रुपये मुलाला, सगळ्याला मुलाला आमच्या शिक्षणाला गेलेत.
सगळ्यांना.
आणि त्याच्यातून आम्ही एक जवळपास एक आता तिन्ही भावाला एक आम्ही आता मोठं असं एक घर बांधलंय.
तिघा भावांनी शेतातून सोनं पिकवलं म्हणायला हरकत नाही.
आमचं 16 जणांचं कुटुंब एकत्र आहे साहेब.
बर.
तर 16 जणांचं कुटुंब असल्यामुळे आम्ही तिघं भाऊ आहेत. तिघं भाऊ असले तर आमचे एक मोठे बंधू एक साखर कारखान्यावर जॉबला होते नोकरीला. तर त्यांना एक आम्ही विषय चर्चा केली, बाबा आपण ही जॉब सोडून द्या, आपल्या शेतीवर आपण केळी हे जरा एक वाढवू शकतो.
जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील देवला गावातील रामेश्वर पवार या शेतकऱ्याची ही यशोगाथा. 5.5 एकर जमिनीत त्यांनी केळीची बाग लावली आहे. गेली 25 वर्ष या केळीच्या बागेतूनच त्यांनी यशस्वी शेती केली आहे. वडील सुद्धा केळीचीच शेती करत होते, पण ती पारंपरिक पद्धतीने. आता रामेश्वर यांनी या शेतीला आधुनिकतेची जोड दिली.
17 जुलैची लागवड ही तिसरी कटिंग आजची. 13 मेला पहिली कटिंग एक 20 टनाची गाडी गेली. एक दुसरी गाडी 20 जूनला एक 16 टनाची गाडी गेली.
बर.
आणि त्याच्या अगोदर एक थोडा एक 2 टनाचा पिकअप गेलेला आहे. आज बघायला गेलं तर एक पुन्हा एक 20 टनाची गाडी आहे.
20 टनाच्या आसपास.
म्हणजे असं करता एक सगळे 60 टन माल जवळपास माझा भाग पूर्ण गेला.
गेलेला आहे.
आणि त्याच्यातून एक मला निव्वळ एक नफा की 21,11,000 मधून एक माझे 5 लाख रुपये ते 5.5 लाख रुपये माझे खर्च झाला आणि त्याच्या खर्च जाता वजा 15 लाख रुपये मला प्रॉफिट आहे. आणि जसं एक कंपनीची एक 2010 पासून मी हे रोप कंपनीचे लावतोय.
यांच्या या यशात शेतातील रोपांची निवड सुद्धा तितकीच महत्वाची ठरली आहे. कॅलस बायोटेक यांच्याकडून त्यांनी केळीची रोपे घेतली. उत्तम दर्जाची रोपे कॅलस बायोटेक यांच्याकडून मिळतात आणि म्हणूनच कमी कालावधीमध्ये चांगल्या दर्जाची, वजनाला, लांबीला आणि रंगाला सुद्धा उत्तम दर्जाची असणारी केळी रामेश्वर यांच्या शेतातून निघताना दिसते.
यांचं पूर्ण कंपनीचं सगळ्या स्टॉपचं याच्यावर लक्ष आहे केळीवर. जसं इतर कंपनीचं थोडं मॅनेजमेंट मार्केटिंगच्या याच्यावर असतोय, पण साहेबाचं मार्केटिंग पेक्षा शेतकऱ्याला प्रतिसाद कसा भेटावा कंपनीचा, कशी पोहोचती करावं, कसं रोपं मिळते, कशी याची वादी येईल, कसा घड पडन, कसं वजन वाढन, तर याच्या आधारित एक ही कंपनीनं कोल्हापूरमध्ये कॅलस बायोटेक कंपनी या नावाची स्थापन झाली 2010 मध्ये.
कंपनीचे.
तर तेव्हापासून मी एक रोप
आणि त्यामुळेच व्यापारी सलीम यांचा सुद्धा ओढा रामेश्वर यांच्या केळीच्या उत्पादनाबाबत आहे.
कॅलिस बायोटेकची बी क्वालिटी नंबर एक, ती राशीला चांगलं पडतंय घड और आम्हाला स्पोर्टला हे माल चालतं. आता हे मी गाडी भरायला लागला 20 टनाची. ही दिल्लीला गाडी झाली, मी 18 रुपये रेटने माल दिलेला आहे.
2002 पासून सुरू केलेली ही बाग इतकी यशस्वी ठरली आहे की त्यांनी आपल्या गाड्यांचे नेमप्लेट सुद्धा 2002 यावरूनच ठेवले आहेत.
एक आम्ही त्याच्यातून एक आम्हाला जवळपास एक आता 5 गाड्या आहेत आमच्या. एक स्कॉर्पिओ एक, एक व्हिस्टा आहे, एक बुलेट एक आहे, एक शाईन एक आहे, एक ब्लेड एक आहे आणि एक आमची एक पहिल्या सुरुवातीची एक CD 100 SS पहिल्या सुरुवातीची 2000 मध्ये.
जी पहिला घेतली होती. बर. बर.
तर एक आम्हाला आता एक आम्ही एका जसं पूर्ण जसं एक एखादा उद्योगपतीचा पूर्ण गाडीचा एकच नंबर असू शकतो, पण तसं आम्ही एक पूर्ण बाबा एक शेतकरी आहेत बाबा, आपला बी कुठतरी एक नंबर, जसं आपण 2002 पासून केळी लागण करतो तसं आम्ही एक पूर्ण आमच्या 2002 ची केळीची लागण करतो. 2002च आमच्या केळीचा गाडीचा नंबर आहे, पूर्ण गाड्याचा नंबर आहे 2002.
सगळ्या गाड्यांचा
एक शेतकरी राजा ठरवलं तर काय करू शकतो याचंच हे उत्तम उदाहरण आहे. चला तर पाहूया त्यांची हीच यशोगाथा.
दर्शको नमस्कार, कृषी संवाद या चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. या चॅनेलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील विविध शेतकऱ्यांच्या शेतावरती जातोय, त्यांची जी काही यशोगाथा आहे ती आपण आपल्यापर्यंत पोहोचवत असतोय. आज मी बघायला गेलं तर जालना जिल्ह्यामध्ये आहे. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील देवला या गावामध्ये आहे आणि या गावातील एक प्रगतशील शेतकरी रामेश्वर पवार या शेतकऱ्यांच्या शेतावरती आहे. आज ते शेतकरी माझ्यासोबत आहेत, व्यापारी सुद्धा माझ्यासोबत आहेत, सलीम दादा. आणि या केळीच्या बागेचं हार्वेस्टिंग या ठिकाणी सुरू आहे. खरं बघायला गेलं तर आज कशा पद्धतीने ही केळीची बाग उभारली आहे आणि हार्वेस्टिंग पर्यंत, म्हणजे बाग उभारण्यापासून ते हार्वेस्टिंग पर्यंत सगळा जो काही प्रवास आहे तो रामेश्वर दादांच्याकडून आपण आज जाणून घेणार आहे. रामेश्वर दादा, कृषी संवाद या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, आज बघायला गेलं तर हार्वेस्टिंग आहे, साधारणतः दर पण बघायला गेलं तर चांगल्या पद्धतीने मिळालेला आहे. 5 ते 5.5 एकरामध्ये आपण ही केळीची लागण केलेली आहे. अनुभव कसा होता आणि दर कसा मिळालेला आहे त्याच्याबद्दल पहिल्यांदा सांगा.
नमस्कार दादा. रामेश्वर शिवाजी पवार, गाव देवला, तालुका परतूर, जिल्हा जालना. दादा, माझा एक 5.5 एकरचा बाग आहे, एक 9200ची लागण आहे. तर हे रोपं पूर्ण कॅलस बायोटेक कंपनीचे रोपं आहेत. आता हे माझा बाग पूर्ण 21,11,000 मी पूर्ण उधळा दिलेला आहे. एक माझे मित्र आहे सलीम बागवान परतूरवाले, यांना मी पूर्ण उधळा बाग दिला 21,11,000ला. आणि एक माझी केळी तुम्ही बघू शकतात, आज गाडी त्यांना एक पुढं दिल्लीला पाठवायला एक 18 रुपयांना दिली त्यांना माल. तर ही आता आज भरणं 20 टनाची गाडी भरणं चालू आहे. तर त्याच्यात एक मला काही कुठं एक शंका नाही असं काही, कारण ही बाग कॅलस बायोटेक कंपनीचा असल्यामुळं एक मला त्याची एक मी खंत आहे. एक शेतकऱ्याला मी सांगू शकतो बाबा तुम्ही एक कॅलस बायोटेक लागवड करू शकतात, कारण हे माझा बाग पूर्ण 17 जुलैची लागवड आहे. तर ही एक माझी ही तिसरी कटिंग आजची. तर एक पहिली कटिंग माझी 13 मेला पहिली कटिंग एक 20 टनाची गाडी गेली. एक दुसरी गाडी 20 जूनला एक 16 टनाची गाडी गेली. आणि त्याच्या अगोदर एक थोडा एक 2 टनाचा पिकअप गेलेला आहे.
आणि आज बघायला गेलं तर
आज बघायला गेलं तर एक पुन्हा एक 20 टनाची गाडी आहे. म्हणजे असं करता एक सगळे 60 टन माल जवळपास माझा भाग पूर्ण गेला.
गेलेला.
आणि त्याच्यातून एक मला निव्वळ एक नफा 21,11,000 मधून एक माझे 5 लाख रुपये ते 5.5 लाख रुपये माझे खर्च झाला. आणि त्याच्या खर्च जाता वजा 15 लाख रुपये मला प्रॉफिट आहे. आणि जसं एक कंपनीची एक 2010 पासून मी हे रोप कंपनीचे लावतोय. आज झालं 25. आता माझे एक 5.5 एकर आहे. आता पुन्हा एक 1.5 एकरचा प्लॉट आहे जानेवारीचा 2025चा. आणि आता मला पुन्हा हे 2025 मध्ये माझा एक 8 एकरचा प्लॉट आहे. मी आता एक 13,000 रोप मागितलेत आता. आता एक माझे एक एक जुलैला रोप येणार आहेत माझ्या. तर एक मला याची खात्री आहे, कॅलस बायोटेकचं काम इतरापेक्षा चांगलं आहे. आणि स्वतः यांच्यात पूर्ण टीम जी कॅलस बायोटेकची टीम आहे, हे सगळी एक अशा आत्म्यातून हृदयातून पूर्ण काम करून हे साहेब यांच्या एक पूर्ण काम करून व्यवस्थित काम करतील. तर यांचं पूर्ण कंपनीचं सगळ्या स्टॉपचं याच्यावर लक्ष आहे केळीवर. जसं इतर कंपनीचं थोडं मॅनेजमेंट मार्केटिंगच्या याच्यावर असतोय, पण साहेबाचं मार्केटिंग पेक्षा शेतकऱ्याला प्रतिसाद कसा भेटावा कंपनीचा, कशी पोहोचती करावं, कसं रोप मिळते, कशी याची वादी येईल, कसा घड पडन, कसं वजन वाढन, तर याच्या आधारित एक ही कंपनीनं कोल्हापूरमध्ये कॅलस बायोटेक कंपनी या नावाची स्थापन झाली 2010 मध्ये.
कंपनीचे
तर तेव्हापासून मी एक रोप 25 वर्ष झालं.
तसं बघायला गेलं तर रामेश्वर दादांच्या विषयी जर का बोलायचं झालं तर त्यांचे वडील सुद्धा केळीचे हे घेत होते, पारंपरिक पद्धतीने केळीची लागवड करत आहेत. त्यांनी देखील आता वडिलांच्या पायावरती पाय देत आपण सुद्धा केळीची लागवड केलेली आहे, पण ती पारंपरिक पद्धतीला थोडीशी आधुनिकतेची जोड देऊन त्यांनी या पद्धतीने केलेली आहे. आता ह्या ठिकाणी घड आहेत, वादी बघू शकताय, घडाचा कलर बघू शकताय. व्यापारी दादा सुद्धा आता आपल्यासोबत आहेत, त्यांचं देखील काय म्हणणं आहे. व्यापारी पहिल्यांदा रोप किती चांगल्या पद्धतीचा असेल, क्वालिटी घडाची काय आहे, हे व्यापारी बघून त्याला दर ठरवत असतात. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आता सांगा मला की कशा पद्धतीनं तुमचं नियोजन राहते? व्यापारी म्हटल्यानंतर सगळ्यात महत्वाचा दर जो आहे, शेतकऱ्याला वर्षभर शेतकरी राबत असतोय, काम करत असतोय, पण ह्याला जो काही दर देण्याचं जे काही काम असते ते तुम्ही लोक करत असताय. तुमचं लॉबिंग राहतंय वेगवेगळ्या पद्धतीने, पण शेतकऱ्याचा कुठं ना कुठं तरी फायदा व्हायला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून तुमचं नियोजन कसं राहतंय? ह्या घडाविषयी, ह्या कंपनीविषयी किंवा ह्या रोपांच्या विषयी काय वाटतंय सांगा.
ये कॅलेस बायोटेकची कंपनी एक तो नंबर एक आहे सर. और दर बी याचा आम्हाला चांगला भेटतो. वर याची मागण्या तर चांगल्या आहे. आमचा इतका म्हणणं आहे की आम्ही शेतकरी वर्षभर कष्ट करतो, या कष्टाचा त्यांना आम्ही भरपूर रेट द्यावा. आम्ही इतका प्रयत्न करून आम्ही ते हिशोबाने खरेदी करतो त्यांचे बाग. और आम्हाला कॅलिस बायोटेकची मला जास्त आवड आहे. याची क्वालिटी चांगली आहे, याची लांबी आहे चांगली, याला कलर बी चांगला येतं.
म्हणजे ज्या वेळेला एखादी बाग उक्ती घ्यायची असेल किंवा काही करायचं असेल तर त्यावेळेला पहिल्यांदा तुम्ही कुठली कंपनी वगैरे किंवा हे बघताय का?
हा, बघता ना सर.
आणि कुठल्या कुठल्या गोष्टी बघताय बाग घेताना?
बाग घेताना मी क्वालिटी बघतो, लांबी वादी बघतो, घरचे बुंद बुंद बघतो त्याचा खालचा, वरची त्याचे किती फण्या हे द्यायला लागला ते ते बघते मी घरचे.
आता ही बाग बघता तुम्ही, भरपूर बागेंच्या वरती फिरत असताय, तुमच्या गाठीभेटी शेतकऱ्यांच्या सोबत असतात. ही बाग बघता, रामेश्वर दादांची ही बाग बघता, तुम्हाला काय अनुभव आहे किंवा ह्या बागेतला काय एक्सपिरियन्स काय सांगाल?
ये बागेतलं एक्सपिरियन्स एक आहे, यांची रामभाऊ पवारची क्वालिटी नंबर एक येते.
और कॅलिस बायोटेकची बी क्वालिटी नंबर एक ती राशीला चांगलं पडतंय घड और आम्हाला स्पोर्टला हे माल चालतं. आता हे मी गाडी भरायला लागला 20 टनाची. हे दिल्लीला गाडी झाली, मी 18 रुपये रेटने माल दिलेला आहे. कामूनचे क्वालिटी याची चांगली आहे.
दादा, मला सांगा, साधारणतः तुम्ही सांगितलं की 18 जून 17 जूनची काही जुलैची लागण आहे.
17. जुलै 17 जुलै.
लागण करताना रोपां निवडताना रोपं कशा पद्धतीने निवडायची असतात, शेतकऱ्याला त्याच्याबद्दल काय संदेश द्याल?
पहिलं प्रथम मी एक शेतकऱ्याला सांगू शकतो दादा, एक कॅलस बायोटेकच्या कंपनीचे एक रोप 1.5 महिन्याचे एक 40 ते 45 दिवसाची तिथून एक तयार होऊन पाठवा म्हणून असं एक मी साहेबाला सांगित असतो. तर त्याच्यातून एक 5 ते 6 पानाचे रोपं लागतील. आणि त्याच्यात दुसरी गोष्ट जे रोपं आहेत 10 याचा त्यांचा स्ट्रे, तर त्या स्ट्रेमध्ये जे कोकोपेट जे काय असतंय तर ते व्यवस्थित त्याला एक खाल्ल्या ज्या जे मूळखंड असते, एक मुळी जे जारवा, आम्ही जारवा म्हणतो, तर ह्या जारवा याला भरपूर आहे. तर याच्यात दुसरी गोष्ट आहे की आम्ही समजा लावगड करताना रोपं लावगड करताना व्यवस्थित एक 5 बाय 5 अंतरानं लावतो, म्हणजे पूर्ण शेताची मशागत करून हे करून एक 5 बाय 5 ची लागण करतो. लागण केल्यावर याच्यामध्ये एक तुम्हाला सांगतो, एक आम्ही ड्रिचिंग करतो, एक मर नाही लागा, पण याच्यात दुसरी गोष्ट याच्यात मर नाही लागत.
दादा, आता बघायला गेलं तर ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये केळी लागवड करताना काही जण 5x5 वरती करतात, काही जण 5x6 वरती करतात, काही काही भागामध्ये 5x7 वरती देखील केली जाते. तुम्ही बघायला गेलं तर वडिलांच्या पासून पारंपरिक पद्धतीने 5x5 वरती लागण करत आलेला आहात, त्याच्या मागचं कारण काय?
दादा, आता पहिलं प्रथम म्हणजे मला जी माझी जी शेती आहे, एक माझ्या एक त्याच्यावर विश्वास आहे, 5 बाय 5 वर सुद्धा केळी येऊ शकतात, 5 बाय 5 वर बी सुद्धा केळी येऊ शकतात. काही ठिकाणी 5 बाय 6 आहेत, काही ठिकाणी 5 बाय 7 आहेत, पण माझं 5 बाय 5 वर मी केळीची लागण करतो. तर माझा याच्यात एक पाठीमागे हेच उद्देश आहे, शेतकऱ्याला एक सांगू शकतो, एक 1750 रोपं जर बसली तर रोपाची संख्या जितकी वाढन ते तितका तुमचा याच्यात मार्केटिंगसाठी केळीच्या संदर्भासाठी तुम्हाला उत्पन्नाची वाढायसाठी याच्यात एक तुमचा फायदा आहे.
बरोबर.
आणि
जमिनीच्या विषयी जर का साहेब जर का बोलायचं झालं तर जमिनीची निवड करताना, जमिनीची मशागत करताना सुरुवातीला कशा पद्धतीने करायला लागते? आता बघायला गेलं तर तुम्ही ही 5.5 एकरामध्ये तुमची लागण केलेली आहे. पलीकडच्या बाजूला तुम्ही मला दाखवलात की ती जमीन आता जी आहे ती केळीसाठी आपण केलेली आहे, तर त्याची मशागत वगैरे कशा पद्धतीने राहते, तयार कशा पद्धतीने करून घ्यावी लागते?
केळीसाठी तयार केली. दादा, आता केळीची पहिली एक केळी लागण करायची म्हणल्यावर एक केळीला नांगरट करावं लागते.
बर बर.
पहिलं नांगरट केली की त्याला एक महिना 2 महिने एक तळू द्यायचं, आम्ही तळू द्या म्हणतो, ऊन ऊन खायचं त्याला. मग तिथून पुढे एक रोटर मारायचं. रोटर मारल्यावर एक समजा त्या टायमाला आपल्याला जर शेणखत टाकावं वाटलं तर शेणखत टाकायचं शेतीत. शेणखत टाकलं की रोटर जे ज्या टायमिंगला आपलं एक 2 महिन्यांना अगोदर रोपं बुक करायची आणि ज्या टायमिंगला लावायचे आपल्याला रोपं त्या टायमिंग मध्ये आपण रोपं ऑर्डर करू शकतो आणि लावून घ्यायची. आणि बाकी सगळी मशागत केली की शेतामध्ये ना गवत ना काडी ना कचरा, सगळं स्वच्छ निर्मळ करून घेणं. आणि तिथून पुढे बस माझं तुमचं ड्रीप आथरणं, ड्रीप हे करून घेणं, व्यवस्थित फुली गेली मारणं आणि रोपं आल्यावर एक डिलिव्हरी आल्यावर ते लागण करून त्या हिशोबानं घेणं समजा. एक असं माझं शेतकऱ्याला म्हणणं आहे. तर माझी जी शेती 5.5 5 बाय 5ची आहे, तर काही शेतकऱ्याची 6 बाय 5 असते किंवा 7 बाय 5 असते, कोणाची पद्धत वेगळी, ही मला 5 बाय 5ची आवड आहे.
7 बाय 5 राहते. आता मार्केटमध्ये साहेब तुम्ही मला 2 ते 3 वेळा म्हणजे जाणून बुजून सांगताय की मी कॅलस बायोटेक कॅलस बायोटेक घेतोय. मार्केटमध्ये बऱ्याच कंपनी आहेत, हजारो कंपनी आहेत, तर तुम्ही ही कंपनी निवडण्यामागचे मेन कारण काय, रोपांचे वैशिष्ट्य काय, काय सांगाल?
पहिलं प्रथम सर एक मी माझं स्वतःच एक मी मला जे कंपनी मी 2010 पासून ही कंपनीची मला एक ह्या रोपा संदर्भात आवड आहे. मी स्वतः साहेबाला फोन केल्यामुळे बाबा साहेब मला रोपं पाहिजे, तर ते म्हणले तुमच्या एक मी जालना जिल्ह्यातला आहे, एक आमच्या बाजूला परभणी असल्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये माझे रोपं दिलेले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊ शकतात, बघू शकतात काय काय तुम्हाला काय वाटलं. तर मी त्या टायमाला माझे एक रोपं पाहायला गेलो, तुम्ही प्रत्येक सगळ्या कंपनीचे रोपं बघितले, तर मला जसं याच्यात जे जे रिस्पेशन जे भेटतंय तर तसं इतर मला कंपनी मी दुसऱ्या कंपनी मी लावू शकलो, पण मला काय भेटलं नाही याच्या अगोदर, पण मला याच्यात व्यवस्थित वाटते.
बरोबर,
आणि एक दुसरी गोष्ट सांगू शकतो मी शेतकऱ्याला, असं काही समजू नये शेतकऱ्यानं, बाबा तुम्ही कॅलसच काय लावता, तर कॅलसच्या पाठीमागाचा उद्देश काय याच्यात, म्हणजे एकच आहे, अक्षय पाटील, सुदर्शन चव्हाण साहेब आणि यांची सगळी टीम कंपनीची, ही सगळी कंपनीची टीम एक पूर्ण असं एक पूर्ण जुळमा करून होऊन हे पूर्ण कंपनीला एक जीवनदान देऊन शेतकऱ्याला प्रतिसाद कसा भेटन, घडामाग उद्देश केळीचे रोपं तयार करण्याच्या माध्यम, तर ह्याच्यातून यायला हे त्याचा आत्मविश्वास म्हणून हे पूर्ण काम करून हे लावते.
बऱ्याचशा कंपन्या आहेत, रोपं घेऊन गेल्यानंतर मार्गदर्शन त्याच्यानंतर काय करायला पाहिजे, एखाद्या वेळेला एखाद्या पानांच्या वरती व्हायरस आला किंवा काय आलं, रोपांना कुठली तरी हे लागण झाली तर फोन देखील उचलत नाही, त्यावेळेला कंपनीकडून मार्गदर्शन केलं जात नाही. रोपं विक्री झाली की कंपनी नंतर विसरून जाते शेतकऱ्याला. मग कंपनी तुम्हाला मार्गदर्शन करते का, मार्गदर्शन करते ते कशा पद्धतीने राहते, त्यांचा फॉलोअप राहतो का, तर तो कशा पद्धतीने राहतो?
आता यांच्या एक मार्केटिंगचा माणूस आहे ऋषिकेश भोसले म्हणून, हे प्रत्येक याच्यावर शेतकऱ्याच्या याच्यावर हिजीट देऊ शकतात. तर हिजीट देऊ शकतात, शेतकऱ्याचा काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते फोन लावू शकते.
ह्या कंपनीकडून फॉलोअप होतो का?
तर फॉलोअप होतो ना, यांचे सारखं एक चर्चा असते, मिटिंग असते, बाबा प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन या, तुम्ही बघू शकता काय प्रॉब्लेम आहे काय नाही.
बर.
आता याच्यात म्हणजे प्रॉब्लेम कंपनीचा विषय नाही का याच्यात. आता कसं असतं, एक शेतकऱ्याचं बी एक याच्यात काही मेहनतीवर आहे, शेतकऱ्याने बी कंपनीवर काही दोष देऊन फायदा नाही. स्वतः शेतकऱ्याने बी आपले त्याच्यावर नियोजन करून लक्ष देऊन शेती एक डेव्हलपमेंट करावं.
मला एक सांगा साहेब आता की एक्सपोर्ट दर्जाची केळांची हे करण्यासाठी, उत्पन्न घेण्यासाठी नेमकं कशा पद्धतीने नियोजन ठेवायला लागते, राबणूक कशा पद्धतीने लागते, याच्यासाठी खतांचं नियोजन कशा पद्धतीने राहते, तुमचा ओव्हरऑल वर्षभराचा जो काही टप्पा होता तो कशा पद्धतीचा राहिला रोप लागण केल्यापासून?
साहेब, आता पहिलं प्रथम म्हणजे एक रोप लागण केली त्याच्यावर एक 4 दिवसाला याची एक ड्रिचिंग असते. तुमचं हुमिक आहे, 19-19 किंवा बुरशी नाशिक आहे आणि त्याच्यातून पुन्हा रोप न मर लागावं म्हणून एक दुसरे एक इतर एक औषध असते, ते लिक्विड सोडून एक सगळं तुम्ही करायचं आणि कम्प्लीट 30 ते 35 दिवसाच्या प्रमाणे केळीला झाले की तुम्ही पहिला डोस खत द्यायचं. बाकी तुमचे इतर खत सुपर फॉस्फेट, DAP, urea आहे, हे सगळे या इतर हे खत तुम्ही देऊ शकतात. आणि त्याच्यात दुसरे महिने 60 दिवस झाली, 60 दिवस 65 दिवसानं पुन्हा दुसरा एक डोस द्यायचा, दुसरा एक डोस द्यायचा. पुन्हा 60-65 दिवस 90 दिवस झाली की 90 दिवसाला पुन्हा तिसरा डोस द्यायचा.
बरोबर.
तिसरा झाला की पुन्हा 120 दिवसानं पुन्हा एक चौथा द्यायचा. 120 दिवसानं पुन्हा 150 दिवसानं, 150 दिवसानं पुन्हा तुम्ही एक चौथा किंवा पाचवा डोस द्यायचा. तर असं माझं मत एक 6 ते 7 डोस याला केळीला झाले पाहिजे. बरं, असा काही खर्च लागू शकत नाही केळीला किती बी. तुम्ही तुमच्या मॅनेजमेंट नुसार करू शकता खर्च. आणि कसं असतं, आता मी लय खत टाकलंय आणि आता मला केळीला करायचं नाही, पण याच्यात असं काही नाही, कारण या केळीला खायला खत लागतं जास्त. खायला म्हणजे किती बी लागत नाही, पण त्याचं एक गर्भधारणाचा एक याचा एक आपल्या मानवी जीवनासारखा एक केळीचा त्या संदर्भात त्याची एक जीवनधारा त्याचा पूर्ण आहे. तर त्याचं म्हणजे 3 महिन्यापासून त्याच्या गर्भधारणची तयार होऊ शकते. आणि 6 महिन्याला आज जे नवीन टिश्यू कल्चर आले, ही 6 महिन्याला याची एक येण चालू होती केळीची, जे घड बाहेर पडणं. तर घड बाहेर पडताना व्यवस्थित निसवण झाली का नाही हे त्याच्यावर आपलं लक्ष देणं, काळजी देणं.
आता घड बाहेर पडताना सुद्धा बऱ्याचशे प्रॉब्लेम येतात शेतकऱ्यांना. येण एका वेळेला येत नाही, एका वेळेला घड धारणा एका वेळेला होत नाही. मग ह्या कंपनीची जी काही रोपं आहेत ती घड धारणा एका वेळेला झाली तर व्यापाऱ्याला देखील येतात, कारण का एका वेळेला त्यांना सगळी जे काही केळी आहे ते मिळू शकते. पण ह्या बऱ्याचशा कंपन्यांची येण एका वेळेला येत नाही, त्याच्याबद्दल काय सांगाल?
याच्यात पहिली गोष्ट तुम्हाला मी सांगतो, रोपं निवडताना सगळं व्यवस्थित समान लागण झाली पाहिजे.
बरोबर बरोबर.
जर तुमचं एक मागं पुढं रोपं लागण झाली, जर कुठं तुटतुटा झाला तर सगळे समान येण होऊ शकत नाही. तर याची जी 6 महिन्याला येण सुरू होणं पहिल्या स्टार्टला, कित्येक वेळेस माझी तारखेवर तारीख 6 महिन्याला येण झालेली कित्येक वेळेस. आणि मी कंपनीला फोन बी करतो, साहेब माझी केळीची येण झाली, अगर चालू झाली तर त्याच्यातून एक माझा 9 महिन्याला प्लॉट हार्वेस्टिंगला सुरू होतो. पहिली काट चालू होती आणि दुसरी मग त्याच्या टप्प्यानुसार एक 15 दिवसांना याच्यात तर पूर्ण बाग, जसं पहिली एक मन होती 1-1.5 वर्ष लागते केळीला, 2 वर्ष लागते, पण आताच्या बागला जर मेहनत केली करणार असला तर एक 12 महिन्यात प्लॉट खाली होऊ शकतो साहेब. शेतकऱ्याची मेहनत आहे आणि कंपनीचा विश्वास आहे रोप देण्याचा, पण हे शेतकऱ्याच्या हातात आहे काय कसं करायचं.
बरोबर.
नुसतं कंपनीवर ढकलून याच्यावर काही फायदा नाही. कंपनीने मी रोप लावले,
साहेब, आता आपण जवळपास 10 ते 15 वर्ष केळीची बाग करताय. बरेचसे शेतकरी म्हणतात, सोशल मीडियावरती आता आम्ही बघतोय, बरेच जण कमेंट करतात की सगळे होतंय पण शेतकऱ्याच्या हाती फक्त म्हणजे काही शिल्लकच राहत नाही, शेतकऱ्याचा नफाच होत नाही, फायदाच होत नाही, शेतकरी कायम बघेल तो तोट्यात राहतोय, कर्जबाजारी राहतोय, अशा पद्धतीच्या कमेंट सगळे लोक करत असतात. तुम्ही ह्या 10-15 वर्षामध्ये काय प्रगती केली आहे का आणि ह्या केळीनं काही तुम्हाला दिलंय का, काय सांगाल?
साहेब, आता माझं तुम्हाला सांगतो, मी केळी 2000 माझे बाबा लावत होते. 2000 झाली, 2002ला माझी दहावी झाली. दहावी झाली म्हणजे मी साहेब शेताकडे आलो. शेताकडे आलो, मग आपण एक विचार केला, बाबा आपण केळी अजून कशा वाढीत येते, किती एकर करता येते, किती हजार करता येते. या मार्केटिंगमध्ये आम्ही एक माझे काका, माझे बाबा, आमचं 16 जणांचं कुटुंब एकत्र आहे साहेब. तर 16 जणांचं कुटुंब असल्यामुळे आम्ही तिघं भाऊ आहेत. तिघं भाऊ असले तर आमचे एक मोठे बंधू एक साखर कारखान्यावर जॉबला होते नोकरीला. तर त्यांना एक आम्ही विषय चर्चा केली, बाबा आपण ही जॉब सोडून द्या, आपल्या शेतीवर आपण केळी हे जरा एक वाढवू शकतो. तर ह्या हिशोबावर आपल्याला आपले घडवायचे. तर घडून आम्ही याच्यात केळी 2002 पासून लागण सुरू केल्यामुळं आमच्या एक पूर्ण फॅमिलीतले एक 6 मुलं आहेत, यांचं शिक्षण सगळं बाहेर चालू आहे, पुणे नगर आहे, असं सगळं बाहेर शिक्षणाला मुलाला एक जवळपास एक आता 50 ते 60 लाख रुपये मुलाला, सगळ्याला मुलाला आमच्या शिक्षणाला गेलेत.
सगळ्यांना.
आणि त्याच्यातून आम्ही एक जवळपास एक आता तिन्ही भावाला एक आम्ही आता मोठं असं एक घर बांधलंय. आणि घर बांधून त्याच्यातून एक आम्हाला एक पुन्हा अशी एक अवस्था असा अपेक्षा होती, बाबा आपण आता गाडी घेऊ. तर एक आम्ही त्याच्यातून एक आम्हाला जवळपास एक आता 5 गाड्या आहेत आमच्या. एक स्कॉर्पिओ एक, एक व्हिस्टा आहे, एक बुलेट एक आहे, एक शाईन एक आहे, एक ब्लेड एक आहे आणि एक आमची एक पहिल्या सुरुवातीची एक CD 100 SS पहिल्या सुरुवातीची 2000 मध्ये.
जी पहिला घेतली होती.
तर एक आम्हाला आता एक आम्ही एका जसं पूर्ण जसं एक एखादा उद्योगपतीचा पूर्ण गाडीचा एकच नंबर असू शकतो, पण तसं आम्ही एक पूर्ण बाबा एक शेतकरी आहेत. तर शेतकरी आहेत तर आम्हाला एक शेतकऱ्याला एक खंत होती, बाबा आपला बी कुठतरी एक नंबर, जसं आपण 2002 पासून केळी लागण करतो तसं आम्ही एक पूर्ण आमच्या 2002 ची केळीची लागण करतो. 2002च आमच्या केळीचा गाडीचा नंबर आहे, पूर्ण गाड्याचा नंबर आहे 2002.
सगळ्या गाड्यांचा
तर एक आम्ही सुरुवात केली, बाबा एक जसं उद्योगपतीचा जर नंबर असू शकतो तर आपण बी का नाही दाखवू शकत शेतकऱ्याचा.
बर बर
एक असं शेतकऱ्याला मी सांगू शकतो, बाबा एक तुम्ही बी करू शकता.
एकंदरीत बघायला गेलं तर साहेब, ह्या सगळ्या कामामध्ये तुम्हाला कुटुंब कशा पद्धतीने साथ देते?
तर कुटुंबात आमचे एक 3 भाऊ आहेत आम्ही. तिन्ही भावाची पूर्ण साथ आहे. एक लहान्या भावाचं आमचे एक पाण्याचं नियोजन आहे, मोठे बंधूचं बाकीचं सगळं शेतात लक्ष देऊन नियोजन आहे, आणि मी बघतो सगळं पूर्ण मार्केटिंगचं. म्हणजे एक बाबा केळी एकरी, माझ्याकडे पपई, केळी, अद्रक, हळद असते. ह्या पिकाच्या बद्दल मी एक संपर्क सलीम भाईला संपर्क साधून आमच्या केळी विक्री करायच्या, हे करायच्या, तर एक आम्ही त्या हिशोबात एक सगळं ग्रुपनं करू शकतो. आणि आता किती केळी लावायच्या, किती वाढवायचे, हे आम्ही सगळे ग्रुप करून घरी हे करतो. आणि एक आमचे लहान बंधू पाण्याचं नियोजन आहे आणि मोठे बंधूचं बाकी एक शेतीतलं लक्ष आहे, काम करून घेणं.
चर्चा असते. पण सगळे जर का बघायला गेलं तर एकत्र आहे, पूर्ण सगळी फॅमिली एकत्र बसून.
एकत्र कुटुंब आमचं आहे. हा, आणि माझे एक काका, माझे बाबा, आम्ही एकत्र फॅमिली, 16 माणसाचं सगळं कुटुंब आहे.
अरे वा. बर
आणि बाकी सगळी फॅमिली आमची व्यवस्थित आम्ही करून घेतो.
बर बर बर. आता मला एक शेवटचा माझा प्रश्न राहील साहेब, शेतकरी जे आहेत त्या शेतकऱ्यांना केळी लागवड करण्यासंदर्भात सल्ला काय द्याल? परवडते नाही परवडते ते तुम्ही आता तुमच्या आर्थिक ह्याच्यातूनच सांगून दिला की कशा पद्धतीने परवडलेला आहे. तुम्ही शेतकऱ्यांना सल्ला काय द्याल?
मी एक शेतकऱ्याला सांगू शकतो दादा, शेतकऱ्यांना ज्याला पाणी आहे भरपूर त्यानं काय करायचं, जर जून मध्ये, मे मध्ये, एप्रिल मध्ये जर पाणी असलं तर त्यानं जून किंवा जुलैचा टप्पा लावायचा केळीचा. बाबा तुम्हाला जास्त पाणी नाही, एक 4 घंट्याचं, 5 घंट्याचं, एक 8 घंट्याचं पाणी, तर तुम्ही 1 एकर लावू शकतात. आणि 1 एकर लावल्यावर जसं तुम्हाला कॅपॅसिटी कळते बाबा 1 एकरचं काय आहे, 1 एकरच्या मध्ये तुम्हाला उत्पन्न काय वाढू शकतं, केळीची आपली जोपण होऊ शकते की नाही हे याच्यावर. आणि जर ज्याला पाणी कमी आहे तर त्यानं काय केळी दादा काय करायचं, जर 4 तासाचं एक 5 तासाचं जर पाणी असलं 1 एकरचं तर जानेवारी किंवा फेब्रुवारी मध्ये ह्या महिन्यात लागण करायची केळीची. जसं आम्हाला एक माहित नव्हतं अगोदर, पण आम्ही जानेवारीमध्ये पहिले स्टार्टला केळी लागण सुरू केली तर त्याचा काय आम्हाला अनुभव भेटला.
हा हा हा
म्हणजे त्याचं काय असतंय उद्दिष्ट, 5 तासाची जर मोटर असली तर जानेवारीमध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये लागण केल्यावर तर 3 महिने थोडं थोडं पाणी लागतंय, तर 3 महिने तुमचं रोप जगू शकतं.
बर, जगू शकते.
आणि जर समजा जून मध्ये पाऊस चालू झाला एक 5 महिने, 4 महिने, 6 महिन्याला, मग त्याची तुमची ह्या पूर्ण पावसाच्या अवभवीवर पूर्ण तुमच्या बाग जगू शकतो, जगू शकतो.
पाऊस वगैरे चालू झाला की हा जगू शकते.
ह्या शेतकऱ्याला पाणी लागत नाही. ह्या शेतकऱ्यांचं याचं पुढचं नियोजन त्या वरच्या निसर्ग राजावर एक अवलंबून होऊ शकतं.
डिपेंड आहे. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, त्याला त्याच्यातून त्याला एक त्याची केळीची येण चालू होती आणि त्याला त्याचे जे पुढचा जे खर्च असतो खत टाकायचा ते त्या टायमिंग मध्ये याचा होऊ शकतोय, तर याच्या केळी सक्षित होऊ शकतात. मी तर असं एक माझं मत आहे साहेब, मी शेतकऱ्याला इतकं सांगू शकतो.
बरोबर. बऱ्याच वेळेला आम्ही बघत असतोय की व्यापाऱ्याकडून शेतकऱ्याची फसवणूक होत असते, कुठे ना कुठे तरी दर कमी दिला जात असतोय. पण ह्याचं एक दुर्मिळ उदाहरण मला यांच्या रूपाने बघायला मिळालं. ह्यांचं आणि यांचं जे काही बॉन्डिंग जे आहे ते कित्येक वर्षापासूनचं बॉन्डिंग आहे. मगाशी दादानी पण मला सांगितलं की सलीम दादा जे आहेत ते आमच्याकडून कायमस्वरूपी केळी ज्या काय आहेत ते घेऊन जातात आणि एक्सपोर्टसाठी लागणारा जो काही माल आहे हेच फक्त हे उचलतात.
2010 11 12 2010 म्हणा 2000.
जवळपास महाराष्ट्रातील 50 ते 100 शेतकऱ्यांच्या सोबत आपण साहेब काम करताय. एक्सपोर्ट क्वालिटीची जो काही माल आहे तो कशा पद्धतीने उचलताय त्याच्याबद्दल काय सांगाल आणि शेतकऱ्याला सल्ला काय द्याल?
मी शेतकऱ्याला हे आव्हान करणार की केळीची शेतकऱ्याने प्रत्येक शेतकऱ्याने लागवड करावी. जशी लागवड करावी की थोडी मेहनत त्याची करावी, केळी की शेतकऱ्याला पुरवती. आणि केळी जर मेहनती चांगली केली तर स्पॉटला माल जातो.
मेहनतीवर आहे केळीची.
बरोबर.
मेहनती जशी केली ना तुम्ही, त्याचा पैसा, त्याचा दर आम्ही देऊ शकतो. त्याचा तुमचे मेहनतीचा पैसे आम्हाला, आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू. शेतकरीचे मेहनतीला आम्ही हे करू.
दाद देतो एका तर दर्शक हो, मी आता रामभाऊ पवार साहेब दादांच्या या प्लॉटवरती आहे.
दाद देऊ हा.
जवळपास पूर्ण मुलाखतीच्या माध्यमातून आपण रोपं कुठून घेतली, रोपांचं नियोजन कशा पद्धतीने लावलं, पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन, इथून पासून ते बाग हार्वेस्टिंगला आल्यानंतर व्यापाऱ्यापर्यंत आणि व्यापाऱ्याचं सुद्धा जे काही मत आहे ते देखील आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे. तर ही मुलाखत आपल्याला कशा पद्धतीने वाटली हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुर्तास तर या व्हिडिओ मी इथं थांबतो. कृषी समाज चॅनेलसाठी कॅमेरामन सचिन वारेकर यांच्यासह मी अभिजित. धन्यवाद.